माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या वतीने अनाथ निराधार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या वतीने सुंदरराव सोळंके पतसंस्थेमध्ये अनाथ निराधार अशा तालुक्यातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. दरवर्षी माजलगाव विकास प्रतिष्ठान, आधार प्रकल्प आणि लोकनेते सुंदरराव सोळंके नागरी पतसंस्थेच्या वतीने अनाथ निराधार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याच्या किटचे वाटप केले जाते. या उपक्रमाचा उद्देश पर्यावरणीय स्थिरता आणि समुदाय प्रतिबद्धता वाढवणे ही असून या उपक्रमामध्ये स्थानिक शाळा, व्यवसाय आणि रहिवाशांच्या अंदाजे 100 स्वयंसेवकांचा समावेश असलेला एक सहयोगी प्रयत्न आहे. संघटित आणि सामूहिक प्रयत्नाने नियुक्त केलेल्या ठिकाणी अंदाजे 200 ते 300 झाडे लावण्यात आली. यावेळी विविध पोस्टरच्या माध्यमाने जनमानसात पर्यावरणाविषयी संदेश देण्याचा प्रयत्न दिव्यज्योती जागृती संस्थांच्या स्वयंसेवकांनी केला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.